नमस्कार मंडळी, हे आहे आपला यूट्यूबचा दुसरा व्लॉग. पहिला व्लॉग जर पाहिला नसेल कोणा तर ते पाहून घ्या. आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिले टाकलेला आहे, त्या टाकून लई दिवस झाले वाटतं. आज आलो मी वावरात, त्यासाठी तर काल लक्ष्म्या उठल्या होत्या, त्याचं जे सामान असते ते काही गाईला चार लागते, काही वावरात टाकायला लागते, त्यासाठी घेऊन आलो मी इथं गाईकडे. आपल्या इथं तर काय गाय नाही, मी ते दुसऱ्याच्या गाईजवळ घेऊन आलो. इतकं सामान आहे पाहिजे. पहिले याच्यातल्या ज्या पोळ्या आहेत ते काही चारून देऊ, मग जे पाणी राहते ते वावरात टाकून देत असतात. मग त्यासाठी आपल्या वावरात बी जायला लागेल. रस्ता लई खराब असल्यामुळं आपल्या गाडी लांबच ठेवून लागती, नाही तर गेली बी असती जर रस्ता चांगला असता तर. पण चिखल असल्यामुळं गाडी काय जात नाही वावरात लोक, म्हणून इथं रोख आणली. आता इथून पुढं कुठं जाती पाहू. बाकी हे बाधी पाणी जे वावरात टाकायचं ते नाही तर गाईच्या काही पोळ्या. थोड्या पोळ्या तर खाल्ल्या, आता बाकीची हे राहिलं काय, आता एवढं टाकून देऊ एकदा गाईला. समजा नाही कसं टाकावं आता, हे खाता बी येणार नाही तिला बराबर. टोपलं गिपलं असली तर चाल, टोपलं पाहू पहिले आहे काय खाणार. हे आहे इथं, याच्या खाली बी भाकरी ठेवलेल्या आहेत वाटतं, काही गाईसाठीच असतील त्या, दुसरं तर काय नाही. काही काहीतरी टेक्नॉलॉजी लावून लागेल इथं आपल्याला, त्याच्याशिवाय काय जमणार नाही. मी लावतो काहीतरी टेक्नॉलॉजी. तर गाय तर चारून झाले आता, तर जायचं आपल्या घरच्या वावरात. हे जे बाकीचं सामान आहे ते घरच्या वावरात टाकायचं. चला आता पहिले गाडीवर जाऊ, गाडीवरून जाऊ मग वावरात. ही आपली लालपरी. रस्त्याची जी कंडिशन आहे एकदम जाईल कंडिशन आहे, त्याच्यामुळे पलीकडून तर काय पैदल बी येत नाही, गाडी घेऊन बी येत नाही, त्याच्यामुळं दुसरा रस्ता काढला. धुऱ्याच्या काठा काठा चालतो आता, असंच काम नाही, फक्त कोणी पाहायला नाही पाहिजे, नाही तर कार्यक्रमच होईल. सोयाबीन तुडवत तुडवत कसं बी जायला लागते आता, कारण वावर झालं आपलं कोचाडा तिकडं लांब आणि तिकडं जाणारा रस्ता, आणि रस्ता झाला आहे असा, गाडी ठेवून लागली लांबच. भेटू आता पुढं अजून काही नवीन दिसलं तिथं भेटू. जो रस्ता म्हणत होतो ना, इथून मागचा रस्ता इतका चिखलान खराब होता, आता इथून पुढचा रस्ता सगळं गवतच गवत आहे, एकदम जंगलासारखी फिलिंग येते बा आपल्या वावराच्या रस्त्यानं, पाहायचंच काम नाही. या दिवसात तिकडं काहीच येत नाही, बैलगाडी बी येत नाही, ट्रॅक्टर बी येत नाही. आता इथून पुढं जर गेलं जर असं की डायरेक्ट नदीच लागते आपल्याला. चला नदी बी दाखवतो तुम्हाला.
आता ही आहे आपल्या वावराजवळची नदी. आता हिचं मेळ कसं आहे माहिती आहे का? जी आपल्या गावाजवळ नदी आहे, जी आपल्या नदीला पूर येतो का, ती नदी हीच आहे. फक्त इथून पुढं गेला जरा मोठी होती ती, त्याच्यामुळे तिकडे जरा जास्त पाणी येते. इथं कमीच पाणी राहते, कारण सगळं माल जेवढं पाणी येते तेवढं इथंच येते आणि इथून डायरेक्ट गावात जाते, गावातून पलीकडल्या तळ्यात जाते. तर सध्या तरी कमीच पाणी आहे, पण जेव्हा पूर येईल ना तेव्हा दिसते खास पाणी इथं. आणि उन्हाळ्यात जर पाहिलं तर काही थेंबी राहत नाही या नदीला. तर आता इतकी वाह आली, तर असंच काम नाही. आता इथून मग कसं तरी जाणं या दगडा क्रॉस करत, पण ह्यो का दगड एखादा फिसकला की कार्यक्रमच होतो आपला. होय. अरे वा, निघलो बा दमा. इथं चिखलच आहे. हे आलं आता आपल्या योगदाचं वावर. ही योगदाची हळद, क्वालिटी आणि क्वांटिटी सगळी संगच आहे. हळदी सोयाबीन घातली यंदा याकडे, म्हणजे एकात एक दोन पिकं काढायचे, पैसाच पैसा होईल एकाच याच्यात. इथं बोलते टेक्नॉलॉजी या. तर फायनली बहुत मुश्किलों के बाद चिखल तुडवत, नदीचं पाणी ओलांडत शेवटी आलो आपल्या कोठ्यावर. आपला कोठा आहे, तिथून तिथून बंदा पत्रा पॅक आहे. माणसाला जरी बसायचं असलं तरी काही टेन्शन नाही आणि आपल्या बैलाला तर टेन्शन नाहीच नाही कोण्या गोष्टीचं. पुढं एक रूम काढलेली ती माणसासाठी आणि खताबियासाठी काढलेली आहे. बाकी तिकडं पलीकडं मग बैलासाठी कुटार फुटार जे राहते तेवढं मागलच्या कोठ्यात राहते. ही आपली टिपणी यावर्षीच आणलेली नवी. हिला आत काय बसत नाही कोठ्यात, म्हणून हिला बाहेर ठेवून लागते. आता हे जे आपण आणलेलं पाणी हे सगळं टाकून देऊ आता वावरात. कशी सोयाबीन आपली क्वालिटी आणि क्वांटिटी एकातच आहे, पाहायचंच काम नाही. इथं बी आपली सोयाबीन आहे, हळद आहे, वरी आपली हळद आहे. तर पहिले इथं सोयाबीनच टाकून देऊ, मग असं बंद वावरात टाकत नाही पाणी. बाकीचं तर होत राहील, पण पहिले आपल्या चार्लीला पोळ्या टाकून देऊ द्या. बांधेल तर राहते बिचारी रोज वावरात, तिच्यासाठी काही ना काही. हे बा आवाज द्यायली ती, तिला माहीत झालं मी वावरात आलो म्हणून. हो, पहिली ती असं तिच्या रूममध्ये, पॅक रूम आहे बैलाच्या कोठ्यात. काय आलो आलो, थांब. कटोरात लय लांब नेऊन टाकलं का नाही? थांब एक मिनिट, थांब चार्ली, थांब थांब चार्ली. हे हिच्यात नाही टाकायचं म्हणणार, हे टाकणार हिच्या कटोऱ्यातच. तसं बंद यान करून टाका, कोठान करून टाकायची. आता खाली खाय, मन नाही का तुझं खायचं? खाऊन घे, सोडत नाही मी तुला, सोडत नाही. येतो मी वावर.
झालं, आता फक्त पाणी टाकायचं राहिलं. हे पाणी टाकून देऊ आपण पण वावरानं. फक्त एकाच जागी नाही टाकायचं म्हणा, सोयाबीन बी टाकून देऊ, हळदी बी टाकून देऊ, सगळीकडे पैसा पैसा झाला पाहिजे आपला. पण एवढंच आहे की सोयाबीन जाच वाटते आपल्याला भेव, कारण सोयाबीन झाली आपल्या कमरेत खाली. पहा सोयाबीन. सोयाबीनला टाकलं पाणी, आता हळदीची बारी, हळदी बी टाकून देऊ. आता चारली काही एकटीच नाही बा, ही बी एक कुत्री आपल्या वावरात. हिचे पिले दिले तिने कुठंतरी, मला अजून माहीत नाही कुठं गायब झाली. अरे एवढी भेंडी की दिसत बी नाही, सोयाबीन जाऊन बसली वाटतं. आता मला तर काय सापडणार नाही ती. जाऊ दे, पाणी टाकून देऊ, जाऊ घरी आता. हे तर काय दुसरं काम नाही आपल्याला. तर ही आपली हळद इथं काही आहे, 20-19 बेड इथे वाटतं, बाकीचे वर येतं. मिरची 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 बी मिरची आल्या पाहिजे. झाली बॉटल खाली आपली. आजच्यासाठी एवढंच. पहिलाच व्हिडिओ का आपल्याला जास्त लंबा करायचा नाही, म्हणून आजच्यासाठी एवढंच राहू देऊ. भेटू पुढच्या व्हिडिओत. लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.